nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सध्या लगीन सराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण DJ लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसतंय. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्यात. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश SP Sunil Kadasane यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत दिले. आतापर्यंत 22 DJ धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार 75% डेसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे SP Sunil Kadasane म्हणाले. DJ गाड्यांच्या मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी RTO विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच RTO विभागाद्वारे आता DJ धारकांवर कडक वॉच असणार आहे. समारंभ सोहळ्यामध्ये डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यामध्ये अर्ज करावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी केलंय.
पुण्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डीजे वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु DJ वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्या. प्लस अनेक DJ जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं, त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही RTOला सांगितलं, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही 22 DJs detain केलेले आहेत, त्यापैकी 17 दंड झालेला आहे, 5.5-6 लाखाच्या आसपास RTO दंड केला. पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेसवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. ते वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भक, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गाईपर्यंत.
या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे 4-5 मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमचे 3 पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, 2-3 पोलिसांचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्या देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या तर त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता, सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास, हे विश्वची माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे. तसं न झाल्यास पोलिसांना आणि RTOला मिळून कारवाई करावी लागते आणि ही सुरू राहील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.